भाग्यश्री, तुला 5 दशक 8 एकक हे वस्तूंच्या रूपात दाखवायचे आहे तुला. चल दाखव बेटा भाग्यश्री. 10-10 वस्तूंचे तुला 5 गट बनवायचे. किती दशक झाले?
5.
5. आता 8 एकक. वाच आता संख्या वाच, वस्तूंची संख्या वाच आता.
58.
58. 5 दशक 8 एकक 58.
8 1 58.
छान. 3 दशक 4 एकक. 10 वस्तू म्हणजे 1 दशक. भाग्यश्री, त्याला करू द्यायचे बेटा.
किती दशक झाले ते? तीन दशक. आता चार एकक दाखवायचे बेटा तुला वस्तूंच्या रूपात. छान. किती येते? वाच आता तो नंबर. तीन दशक चार एकक, तीन दशक चार एकक 34. छान. संध्या, तुला सहा दशक म्हणजे 10 वस्तूंचे तुला किती गट बनवावे लागतील? किती गट बनवावे लागतील 10 वस्तूंचे? सहा. छान. हां, किती गट झाले ते आता? किती गट झाले संध्या? तीन. हां, किती झाले? सहा. आता एकक किती काढावे लागतील तुला? हे बघ, सहा दशक काढले तू. आता एकक किती काढावे लागतील तुला? पाच. बरोबर. कोणता नंबर येतो? वस्तू वाच. हां, कोणता नंबर आहे? 65. हां, बरोबर. छान.